नमस्कार मित्रमंडळी हो, आता आपण बघूया बाजरी खुरपत होतो. तर कशी आहे बाजरी आमची सांगा बरं तुम्ही एकदा. किती भारी बा बाजरी उगवली. हो काही आमच्या गवारीचे दोन वाफे, त्यात मी गवार, मेथी भाजी, बाजरी. सगळ्या बायांना, बाया होत्या सात आठ नऊ, त्यांची आता सुट्टी झाली. इतकं गवत होतं ना काय सांगायचं नको. सगळं तुम्ही बघू शकता गवत. आणि बाजरी पण एक नंबर आली अशी. आता हिला पाणी देणार उद्या. लगेच युरिया टाकून बघा तुम्ही काय बाजरी चेकाळती ती, नुसती काळी झार बाजरी उठणार. अहो रान आहे हे, मका ऊस सगळं आपलंच आहे, आमचंच आहे सगळं आपलं. कसा सांगा ऊस बाजरी. हा आमच्या इकडचं वातावरण आहे. किती हिरवं हिरवंगार आहे, निसर्गरम्य. इथं ना मनच रमून जातं. बाया येत्या रानात कामाला. बघा किती छान वातावरण आहे, मस्त आहे का नाही? अरे वा वा. बघा तर गवत तर इतकं.